संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरं जायचं असतं. तू फळाची अपेक्षा न करता कर्म करत जा. अरे कर्म करणं हे तुझं कर्तव्य आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणं ही माझी जबाबदारी. आणि हो, सुख इतकंच द्या जेणेकरून अहंकार येणार नाही, आणि किमान माणूस म्हणून दुःख इतकंच द्या की देवावरील आस्था उडणार नाही. फूल बनून हसत राहणं हेच जीवन आहे आणि हसता हसता दुःख विसरून जाणं हेच जीवन आहे. वाईट व्यक्ती अनुभव देते तर चांगली व्यक्ती साथ देते. प्रत्येक गोष्ट जर मनासारखी घडली असती तर जीवनात दुःख उरलंच नसतं ना रे. दुःखच जर उरलं नसतं तर सुख कोणाला कळलं असतं? म्हणून हेही दिवस सरतील. विश्वास ठेव माझ्यावर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.